परभणी जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्ग विरोधामध्ये शेतकरी आक्रमक झाले असून आज परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करत निषेध केला आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्ग हा परभणी जिल्ह्यातून जातो. यामुळे जवळपास 22 ते 23 गावातील जमिनी यामध्ये जाणार आहेत, परंतु शासनाकडून योग्य मोबदला मिळत नसल्याचा आरोप करत या शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं आहे.
तुमचं नाव सांगा.
जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये ज्या परभणी जिल्ह्यातील जमिनी अधिग्रहण होत आहेत त्या जमिनीचा शासनाने तुटपुंजा मावेजा दिलेला आहे. आणि आमचं म्हणणं आहे की GMS 16 चावडी वाचन झालेलं आहे, त्याच्याप्रमाणे मावेजा द्यावात. आज आमचा चालू बाजार भाव जमिनीचा शासनानं 6 लाख रुपये एकरचा काढला आहे, त्याच्या 2 गुणांक धरला तर 12 लाख होते. चालू बाजार भावच आज 15 लाख रुपये, तर आम्हाला त्याचा गुणांक 2 60 होते, 30 होते, तर आम्हाला 60 लाख रुपये एकरी आम्हाला बाजार भाव मिळाल्याशिवाय आम्ही एक इंचही जमीन देणार नाही. मग नसता आमचे शेतकऱ्याचे लाखो मुर्दे पडतील, पण आमची वडिलोपार्जित जमीन आम्ही देणार नाही.
किती गावातल्या लोकांचा विरोध आहे या?
22 गावाच्या लोकांचा विरोध आहे या प्रकल्पाला. परभणी जिल्ह्यातील 22 गावाचा 922 हेक्टर जमीन आहे पूर्ण.
परत एकदा सांगता का हे?
सरकारनं आम्हाला 6 ते 5 लाख रुपये एकर दिलाय आजच्या परिस्थितीप्रमाणे, आणि संयुक्त मोजणीप्रमाणे ती होती साधारणतः 15 लाख रुपये एकरनं. तसं त्यांची त्यांची संयुक्त मोजणी आहे, आमची नाहीये. आणि ते जे 15 लाख रुपये व्हायले त्याच्यात त्यांची टाळाटाळ चालू आहे, एवढा आमचा महत्वाचा मुद्दा आहे.
MSRDC card आहे ते पत्र.
आणि MSRDC ने पत्र काढलंय आणि सगळं अंतिम फायनल झालंय त्याच्यावर 15 लाख रुपये एकर, आणि ते त्यांचं म्हणणं आहे 6 लाख रुपये एकर, असा इतका दुपटीच्या पेक्षा जास्त फरक आहे. एवढी आमची मागणी आहे. आमचं म्हणणं आहे की संयुक्त मोजणी तुम्ही ज्या पद्धतीने केली 15 लाख रुपये जवळपास जी हल्ली सरासरी त्या पद्धतीने आम्हाला मिळायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
16 प्रमाणे.
16.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.